बैल उतरवायचं कारण एकच का मुंबईमध्ये आहे ना, आता मी नवीन बैल घेतला, भरपूर लोकांना वाटतो पलतो नाही पलतो, बैल म्हातारा दिसतो. अजून काही दिवसांनी दिसेल का पिंट्या काय चीज आहे.
विशेष म्हणजे खंड्या उतरवला तो पण गुलालात रंगलाय. काय बोलाल मग आजच्या गुलालाचा आनंद?
आजच्या गुलालाचा आनंद म्हणजे मी असं नियोजन केला होता, कोणालाच माहीत नव्हता का बैल किती पलतो, घरी पण आणला किती पलतो किती नाही, सगळ्यांच्या मनात धाकधुकी होती. ऑलराऊंडर 3 फेऱ्यांना पण बैल पलायचा, सेकंडला पण बैल पलायचा आणि बिंजोरला पण बैल पलायचा. तो बैल असा आहे का चार एक खांदी कुठं पण आणायचा बैल, कुठल्या बैलाला कमी जरी पडला तर फुकट.
बरोबर.
भरपूर बैल पळतो, पण काही मुंबईमध्ये थोडं पेरे द्यायला कासमूस करतात.
प्रसिद्ध गाडा मालक रंजित दादा मुकादम पिंपळास भिवंडीचे आज त्यांच्या दावणीला नवीन खरेदी झाली आहे. आपण विचारू. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
आज मैदानामध्ये खिडकाळीच्या चांगलासा गुलाल घेतलेला आहे आणि आता जिथं अनाउन्समेंट झाली की नवीन खरेदी, सांगा ना माहिती.
नवीन खरेदी आम्ही या पिंट्या यावर्षी घेतलेला आहे, संभाजीनगरवरून घेतलेला आहे आणि त्याच्या जोडीला आताच पळालेला नाशिकचा खंडूबैल असा तो आम्ही एक आजचा दिवस उतरलेला होता त्यासाठी. आणि आम्ही एक परफेक्ट नियोजन म्हणजे चांगला केला रणजितनी. असा काही यो बैलावर आमचा पहिल्यापासून नजर होती की बैल पळतो, मग तो तो याच्या गळ्यात पळेल असं आम्हाला हे होती ना, खात्री होती की आज चांगली शर्यत मारतील ही आम्हाला खात्री होती.
बरोबर. आता पिंट्याची माहिती द्या ना पूर्ण, म्हणजे खरेदी कशी झाली ती?
पिंट्याची खरेदी आम्ही संभाजीनगरवरून पावसाळीला आम्ही बघितलेला होता, बैल पळालेला होता चांगला, पण त्या लोकांनी जरासा थोडा सौद्यामध्ये नाही जमला, आम्ही सोडून दिला, विषय सोडून दिला. नंतर नंतर आम्ही आता शेवटीला आम्ही रणजित बोलला की नाना कसा करायचा तो काय, तर आम्ही एक नाशिकचा बैल बघितलेला होता. नाशिकचा बैल आम्हाला एवढा काय चांगला वाटला नाही, तर मग नंतर आम्ही यो बैल आम्ही घेतलेला आहे. आम्ही यो बैल आम्ही सौदा केला आणि त्या मालकाने बघी घासाघासी केली, थोडासा वलकीचा असल्यामुळे त्याला आम्ही काही उद्धट बोललो, म्हणजे गोरागोरीत उद्धट बोललो. पण तो आमचा पहिला जुना म्हणजे बैल त्याचे 2-3 झाले, पापडी झाले, शंकर्या झाले, तज्जन म्हणून नाव आहे त्या मालकाचा बैल होता. तर आम्ही सांगलं त्या मालकाचा आपल्याला बैल दार्जीला आहे बोलून घेऊच टाकू आपण काही हो. तर आम्ही किंमत केली, किंमत केल्यानंतर तो जरासं नाही बोलला रणजितला. नंतर मी त्याला काही बोललो उद्धट, तो गोरागोरीनच बोललो नको देवा असं तसं. नंतर त्यांनी मग आम्हाला सांगितलं या रणजितला का घेऊन जा बैल, बोलतं काय नाही, नाना नाराज झाले, मग या हिशोबात नको.
बरोबर. आता पिंट्या किती वय किती आहे, ते दाते किती आहे?
वय म्हणजे पूर्ण दाती झालेला आहे तो आणि बडाव बैल आहे असं आहे.
बरोबर बैल.
हां,
आणि कसा पळाला आज? पहिल्यांदाच पळवला ना
पल नाही, ही दुसरी शरद त्याची.
आजच्या या सीझनची का?
हां, या सीजनची दुसरी शर्यत इथं उसाटण्याला घेतलेला.
मग आधी कुठल्या मैदानामध्ये गुलाल घेतला? मागच्या उसाटण्याच्या मैदानाला
हां, तो मी याच्यात काय म्हणतो मिल्खा, टेमघर भिवंडीचा मिल्खा याच्यात पळवलेला, त्याच्यात मी शर्यत केलेली.
त्याच्यामध्ये गेली आणि आज गाडी याच्यामध्ये केली खंडूमध्ये.
हां, आज या खंडू म्हणून नाशिकचा बैल आम्ही उतरवले.
कशी पळाली गाडी आज?
आज चांगली गाडी मनापासून पळाली मस्तपैकी. गाडी सुट्टीला जरा डगमगली होती, लेट सुटली, त्याच्यानंतर गाडी कव्हर केली बैलावी आणि सुतात सूत घेतलं, पेंडिंगला होती.
झाली. आणि गाडी इथे जमून झाली का बॅनरवर जमून केली.
जमून केली, जमून केली.
मग आता मला वाटतं जशी मागची काही बैला दावणीला होऊन गेली, राजा बाबू झाला, रामाशेठ झाला, नाव करणार,
हा, तसं पिंट्या नाव काढणार, पिंट्या यशस्वी नाव करणार, एकदम आम्हाला नाव करणार, पण त्याला तसं समोर बैल पाहिजे.
पायऱ्या चांगला पाहिजे, बरोबर आहे.
हां, आणि तसं आम्ही बरेचशा वर्षापासून इकडे माझा हक्या जुना ड्रायव्हर अफजल यो संभाजीनगरवरून येतो, जांभलीवरून.
आता मग ही
यांनी मला पहिलेही नाव कमवून दिला होता. आता सुरुवाती त्यांनी नाव कमवायची सुरुवात केलेली आहे त्यांनी. असं आमचे बाबा असताना त्या टायमाला यायचा, आता पुन्हा त्याला आम्ही हे केलं. आणि सहकार्य आमचं पंकज ड्रायव्हर याचंही सहकार्य आहे, असं आहे.
आता नियोजन कसं काय, म्हणजे खंड्याला टाकायचं नियोजन कसं काय झालं
हां.
रणजित भाऊ? खंड्याचा आणि पिंट्याचं नियोजन आता बघा, नाशिकवरून बैल उतरतो तुम्ही तर कुठेतरी एक मनामध्ये चलबिचल असते की कशी गाडी पळेल, कसं काय नियोजन ठरलं मग?
आता बैल उतरवायचं कारण एकच का मुंबईमध्ये आहे ना, आता मी नवीन बैल घेतला, भरपूर लोकांना वाटतो पलतो नाही पलतो, बैल म्हातारा दिसतो. अजून काही दिवसांनी दिसेल का पिंट्या काय चीज आहे, कारण की भरपूर जणांना मी विचारला, जवळजवळ 25 ते 30 बैल मी विचारले, पण पैऱ्याला काही म्हणा होकार आला नाही. आज देतो उद्या देतो. त्याच्यामुळे यो खंडू म्हणून बैल मी बघितला होता पलताना, का म्हणा पक्की गॅरंटी होती का या बैलावर आपली गाडी चांगली पळेल. आणि त्यांना एकच फोन केला का भाऊ बैल घेऊन या, मी तुम्हाला भाडा देतो. तर त्यावेळी एका दिवसात बैल घेऊन आले, पैरा नाही झाला, मग बैल आम्ही उतरवलं यो, हीच गाडी पळवली आम्ही.
पळवली, बरोबर. आता ड्रायव्हर कोण बसवला माहिती द्या ना.
ड्रायव्हर आमचा संभाजीनगरचा अफजल म्हणून आहे. पहिले पण आमच्या गाड्या हाकलायच्या. आता त्याला आला होता असा, तो बोलतो रणजित आपल्याला एक नंबरमध्ये, तो खुद बोलला का आपल्याला एक नंबरमध्ये केला ते परत. तर बरं यो बैल तू पलताना बघ, यो नाही जरी पडला तरी आपण अजून घेऊ, पण नम्रात खेळायचं आपण.
बरोबर. मग आता त्यांना बसवला होता ड्रायव्हर, मग हेल्मेट डोक्यामध्ये घातला होता का?
हेल्मेट डोक्यामध्ये सगळं हेल्मेट बिल्मेट सहित आम्ही सगळे तयारीत आणला होता त्यांना.
बरोबर आहे, तयारीमध्ये झाले होते. आणि जसं आता गुलाल पण घेतलाय पहिला आणि दुसरा, दोन गुलालाचा मानकरी झालाय.
हो
विशेष म्हणजे खंड्या उतरवला तो पण गुलालात रंगलाय. काय बोलाल मग आजच्या गुलालाचा आनंद?
हो. आजच्या गुलालाचा आनंद म्हणजे मी असं नियोजन केला होता, कोणालाच माहीत नव्हता का बैल किती पळतो, घरी पण आणला, किती पळतो किती नाही, सगळ्यांच्या मनात धाकधुकी होती. पण मला चांगली गाडी करायची होती आज, तर शुभमचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने मला चांगलीच गाडी करायची होती. तर बरं नाही आपल्याला बैल आणायचा, चांगलाच आणायचा, आणि त्या ज्या वाढदिवसानिमित्त गाडी शर्यत चांगली करायची आहे आपल्या
बरोबर. म्हणजे आजचा गुलाल हा शुभम दादाच्या वाढदिवसानिमित्त, शुभम दादा तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
शुभमच्या वाढदिवसानिमित्त.
आणि जसं आता बघतोय आपण मैदानाचं नियोजन पण आज खिडकाळीचा खूप छान पहिलाच मैदान म्हणजे एक गाडा मालकांची उपस्थिती खूप जास्त लागली, काय बोलाल?
हो, भरपूर उपस्थिती, थोडा होतो प्रॉब्लेम. आता एक साथ गाड्या जुळल्या ना का भरपूर खालती पण गर्दी होतो. जवळजवळ 1-1.5 तास गेला आमचा खालतीच, भरपूर त्रास होतो खालती, पण नियोजन चांगलं आहे त्यांचा.
बरोबर आहे, चांगलं आहे. आता जो तुमचा पिंट्या आहे, जर प्रॉपरली म्हणजे सगळी खरेदीचं पेपर पेपर आपल्या संघटनेला पोहोचलं.
पूर्ण पेपर म्हणजे त्यांना ऑनलाईन पैसे पाठवले, बैल भरून पाठवला का असा नाही का तिकडं आम्ही पळवला का काय, त्यांना सांगितलं हे पैसे तुमचे, पेपर बनवा, इथून बॉन्ड तुम्ही बैल पाठवून द्या. आमचे पूर्ण तज्जन शाह म्हणून आपला मित्रच आहे, त्याचा सहकारी म्हणजे त्यांनी सांगितलं रणजित तू एवढा बैल घेऊन जा, माझं नाव काढशील बोलते तो. ना आमचा बडाव बैलांवर भरपूर विश्वास असतो का कधी धोका देत नाही बैल.
बरोबर आहे. आता तिकडे कुठल्या शर्यती करायचा हा, म्हणजे शंकरपट केला?
तिकडं ऑलराऊंडर 3 फेऱ्यांना पण बैल पालायचा, सेकंडला पण बैल पालायचा आणि बिंजोरला पण बैल पालायचा. तो बैल असा आहे का चार खांदी कुठं पण आणायचा बैल, कुठल्या बैलाला कमी जरी पडला तर फुकट.
बरोबर आहे.
भरपूर बैल पळतो, पण काही मुंबईमध्ये थोडं पेरे द्यायला कासमूस करतात. तर
आता शोध कसा लागला? दादाने सांगितलं कुठेतरी आमचा ड्रायव्हर होतं जुनं, त्यांच्याकडून शोध लागला, मग विश्वास दाखवला तुम्ही काय बोला?
नाही, मी आपला मित्रच होता त्याला सांगितला, तो दातिवलीचा अर्जुन म्हणून बैल पलाचा आणि तिकडे पलायचा. गेल्या वर्षी अर्जुन फॉर्ममध्ये होता, तिथपासूनच माझा या बैलावर डोला होता का बैल घेऊ तर येऊच घ्यायचा आपण. गेल्या वर्षीपासून चालू होता. तर मागे पुढे आता बैला जास्त असल्यामुळं मी पण जास्त बैलामध्ये मन घालत नाही, नुसतीच बांधून ठेवायची तर मतलब नाही. सगळी बैला काढून टाकली तेव्हा पिंट्या घेतला आणि तो स्वामी एक आहे वासरू आपला, तो ठेवला.
आणि बरोबर आहे, बरोबर आहे. आता काही वर्ष झाली रणजित दादा तुमचा शुभम दादाचं नाव या मैदानामध्ये मुंबईच्या असतोच, मग काय भविष्य वाटतं तुम्हाला की हा नाव टिकून ठेवणार का पिंट्या, काय वाटतं?
पिंट्या 100% आमचं नाव टिकून ठेवणार. मुंबईमध्ये 1 नंबरची सोडून पण 2 नंबरची गाडी कधी पडून नाही देणार बैल.
बरोबर आहे. चला, आजच्या गुलालसाठी तुम्हाला अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
Thank you, धन्यवाद.